जतच्या वैद्यकीय क्षेत्रातील आम्हा सर्वांचे कुशल मार्गदर्शक तथा जतचे लोकप्रिय नगराध्यक्ष माननीय डॉक्टर श्री रवींद्र अरळी आपणास जन्मदिनाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री डॉक्टर राजेश जीवानावर, अध्यक्ष, भाजपा वैद्यकीय आघाडी Jat, Secretary, National Integrated Medical Association Jat, Secretary, Bilur Education Foundation Bilur व माननीय श्री डॉक्टर राजेंद्र जीवानावर मित्र परिवार बिळूर. नूतन नगराध्यक्ष माननीय डॉक्टर श्री रवींद्र अरळी आपणास जन्मदिनाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री अलगोंडा समगोंडा नावर, तरुण तडफदार युवा सामाजिक कार्यकर्ते, गुगवाड व माननीय श्री अलगोंडा समगोंडा नावर मित्र परिवार गुगवाड.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
यशस्वी वैद्यकीय सेवेतून डॉक्टर रवींद्र अरळी यांचा झंझावात असा राजकीय प्रवास. जतचे नूतन नगराध्यक्ष तथा जतच्या वैद्यकीय सेवेतील नामांकित व यशस्वी स्त्री रोग तज्ज्ञ डॉक्टर श्री रवींद्र अरळी यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या कार्याचा पुढील काही भागात घेतलेला संक्षिप्त आढावा. भाग एक. डॉक्टर रवींद्र अरळी एक चतुरस्त्र व्यक्तिमत्व. फारच थोडी माणसं असतात ज्यांना सगळ्या कला अवगत असतात, सगळ्या क्षेत्रात लीलया वावरत असतात. डॉक्टर रवींद्र अरळी त्यापैकी एक. रुग्णांना वैद्यकीय सेवा देता देता राजकारण, समाजकारणात लीलया वावरत असताना शैक्षणिक संस्था उभं करणं, आजार, रोग याबाबतीत लोकांमधले समज गैरसमज दूर करण्यासाठी गावोगावी जाऊन व्याख्यान देणं किंवा त्याबाबत पुस्तक लिहिणं अशी कितीतरी कामं ते सहज पार पाडतात. आता तर त्यांनी जतला आयुर्वेदिक महाविद्यालयच आणलं आहे. जतच्या शैक्षणिक क्षेत्रात मानाचा शिरपेच खवला आहे. सतत हसमुख असणाऱ्या डॉक्टर आरळी यांच्या चेहऱ्यावर कधीच कंटाळा, आळस दिसून आला नाही. गल्लीपासून दिल्लीपर्यंतचा त्यांचा वावर थक्क करणारा आहे. डॉक्टर आरळी म्हणजे इतरांना प्रेरणादायी असं व्यक्तिमत्व आहे. नेहमी नवनवीन जबाबदाऱ्या आनंदानं स्वीकारून ते पूर्ण करत असल्यानं भाजपने त्यांना सातत्यानं कोणती ना कोणती नवीन जबाबदारी टाकली आहे. सध्या ते केंद्र सरकारच्या सिमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडिया, नवी दिल्ली या महामंडळाचे केंद्रीय संचालक म्हणून कार्यरत आहेत. सतत प्रवास असतो, पण कधीही आपल्या कामाकडे दुर्लक्ष नसते. जत येथील सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून ओळख असलेले आणि राज्य शासनाचा डॉक्टर आनंदीबाई जोशी पुरस्कार विजेते असलेले डॉक्टर शिवशं रवींद्र शिवशंकर अरळी म्हणजे एक चतुरस्त्र अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या कामाचा आवाका केवळ वैद्यकीय क्षेत्रापुरता मर्यादित नाही. यशाची अनेक शिखरे त्यांनी पादाक्रांत केली आहेत.
आंतरराष्ट्रीय पातळीवर आरोग्य नगरी म्हणून लौकिक असलेल्या मिरज इथंही त्यांनी सिनर्जी हे अत्याधुनिक व आंतरराष्ट्रीय दर्जा असलेले मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल उभारले. ते जसे निष्णात डॉक्टर व उत्तम प्रशासक आहेत, तसेच ते निस्पृह राजकारणी आहेत. त्यांची राजकारणाची सुरुवात भारतीय जनता पार्टीमधून झाली. अनेक वर्ष ते एकाच पक्षात निष्ठेनं काम करत राहिले. अक्कलकोटचे दिवंगत आमदार व त्यांचे सासरे बाबासाहेब तानवडे हे डॉक्टरांचे राजकीय गुरु व सामाजिक जीवनातील आदर्श आहेत. पक्षानं त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना थेट केंद्रीय संचालकपदी नियुक्ती केली आहे. यापूर्वी त्यांनी पक्षात अनेक जबाबदाऱ्या सांभाळल्या आहेत. डॉक्टर रवींद्र आरळी यांचं मूळ गाव जत तालुक्यातील अंकलगी हे आहे. मात्र त्यांचा जन्म जत इथं झाला. त्यांचे वडील शिवशंकर आरळी हे बँकेत अधिकारी होते. आई शांताबाई या अत्यंत धार्मिक व कुटुंब वत्सल होत्या. डॉक्टरांचे प्राथमिक शिक्षण जत इथं तर माध्यमिक शिक्षण मिरज हायस्कूल मिरज इथं झालं आहे. विलिंग्डन कॉलेज सांगली येथून बारावी उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज इथं एम बी बी एसची पदवी संपादन केली. स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र या विषयातील त्यांनी उच्च पदवी घेतल्यानंतर मोठ्या शहरामध्ये न जाता त्यांनी जतसारख्या ग्रामीण व दुष्काळी भागामध्ये वैद्यकीय सेवा सुरू करण्याचा निर्णय घेतला. हा धाडसी निर्णय त्यांनी सार्थ ठरवला आहे. गेल्या तीस वर्षाहून अधिक काळ सुरू असलेले जतमध्ये किंबहुना जिल्ह्यातील सर्वात मोठे स्त्रीरोग व बाळंतपणाचं रुग्णालय आहे. त्यानंतर त्यांनी उमा हॉस्पिटल, शांताबाई शिवशंकर आरळी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मिरज येथील सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, शांताबाई शिवशंकर आरळी आयुर्वेदिक हॉस्पिटल अशी रुग्णालयांची मालिका त्यांनी उभी केली आहे. ग्रामीण भागामध्ये त्यांनी गायनॉकॉलॉजी विषयातील पदव्युत्तर शिक्षणाचं केंद्र सुरू केलंय. Uma nursing college, B S C, D M L T, Lions English medium school अशा अनेक संस्था सुरू केल्या. सर्वात आनंदाची बाब म्हणजे जत इथं त्यांनी शांताबाई शिवशंकर आरळी आयुर्वेदिक हॉस्पिटल व आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजची स्थापना केली आहे. नुकतीच या आयुर्वेदिक महाविद्यालयाला मंजुरी मिळाली आहे. त्यामुळे जत तालुक्यातील विद्यार्थ्यांना स्थानिक पातळीवर वैद्यकीय शिक्षणाची सोय झाली आहे. सीईटी सेलच्या माध्यमातून या ठिकाणी ऑनलाईन प्रवेश मिळवता येणार आहे. शंभर विद्यार्थी क्षमतेचे कॉलेज असून यासाठी योग्य ती व्यवस्था, विद्यार्थ्यांच्या राहण्याची उत्तम सोय, तज्ज्ञ कर्मचारी उपलब्ध करण्यात आले आहेत. त्यामुळे जतच्या वैद्यकीय क्षेत्राला सुवर्ण झळाळी प्राप्त झाली आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.